शहादा इथं N C P जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. शहादा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित दादा मोरे यांच्या नेतृत्वात शहादा इथं राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी पक्षातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर पूर्व पूर्ण विश्वास व्यक्त करत आगामी निवडणुकांची तयारी, जनतेशी असलेलं नातं आणि प्रलंबित असलेल्या विकास कामांवर भर देत यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. शहादा शहराचा सर्वांगीण विकासासाठी रस्ते, पाणी, आरोग्य, वीज पुरवठा अशा मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत खड्डे व धूळमुक्त शहर करण्याचा निर्धार डॉक्टर अभिजित मोरे यांनी व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा आणि वचननामा आज आम्ही या ठिकाणी पत्रकार बंधूंना दिलेला आहे. या जाहीरनामा वचननाम्याच्या माध्यमातून शहादा शहरातील सर्व लोकांना आणि सर्व नागरिकांना एक स्वच्छ सुंदर देखणं आणि एक सुसह्य असं शहर देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. यामध्ये सर्वात प्रामुख्यानं जो पाण्याचा प्रश्न या शहादा शहराला कायम भेडसावत असतो, शहादा नगरपालिकेच्या माध्यमातून तीन दिवसाआड या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो आणि तेच आपण बघितलं तर भौगोलिक परिस्थितीच्या दृष्टीने सुद्धा शहादा शहरा आणि सारंगखेडा बॅरेज याच्यामध्ये फारसे काही अंतर नाही आणि असं असताना देखील आज शहाद्यातील नागरिक हे पाणी टंचाईने ग्रस्त आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ची सत्ता ह्या नगरपालिकेवर येताच त्या ठिकाणी सारंगखेडा बॅरेजच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन पाणी पुरवठा योजना ही कार्यान्वित करण्यात येईल आणि आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून लवकरात लवकर ही पाणी पुरवठा योजना कशी मंजूर करून तिला कशी पूर्णत्वास नेता येईल याचं देखील आम्ही काम बघणार आहोत. त्याचप्रमाणे शहादा शहराला कुठल्याही प्रकारचा डीपी प्लॅन मंजूर नाही, इथे डीपी रोड नाही, त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी काळामध्ये शहादा शहराचा डीपी प्लॅन मंजूर करून त्या ठिकाणी संपूर्ण शहरभर या ठिकाणी डीपी प्लॅन डीपी रोड देण्याचं काम देखील करण्यात येणार आहे. मुख्य रस्त्याला मॉडेल रस्ता बनवून आणि सर्व रहिवासी कॉलन्यांमध्ये या ठिकाणी रस्ते बनवण्याचं काम या पुढच्या काळामध्ये करण्यात येईल. त्याच पद्धतीनं शहादा शहर हे जे काही ची ओळख जी खड्ड्यांचं शहर आहे, आज शहादा मलोनी रस्ता करता नागरिक रस्त्यावर उतरून सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची रस्त्याची दुरुस्ती होत नाही, प्रशासन हा त्याच्याकडे कानाडोळा करत आहे. तर कुठे ना कुठेतरी शहादा शहराच्या विकासाचा अनुशेष हा खूप मोठा आहे. कुठे ना कुठेतरी जो काही विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काम करेल आणि शहादा शहराची ओळख एक खड्डेमुक्त शहर म्हणून कसे होईल याच्याकडे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलं लक्ष देणार आहे.
दोघांच्या भांडणात राष्ट्रवादीला लाभ मिळेल, काय सांगा?
एक लक्षात घ्या,
की दोघांचं भांडण हे जे तुम्ही शब्द वापरलाय हा अतिशय समर्पक शब्द आजच्या न शहादा शहराच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येतो. कारण की समोरची दोन्ही उमेदवार हे एकमेकाचे पाय खेचण्यामध्येच त्यांचं राजकारण हे पूर्ण आपल्याला मागच्या काळात बघितलं असेल तर याच्यावरच त्यांचा भर राहिलेला आहे की वर्चस्वाची लढाई करण्यामध्ये कुठे ना कुठेतरी शहादा शहराच्या विकासाचा अनुशेष एवढा मोठा झालेला आहे. शहादा शहर हे आज आज इतर शहरांपेक्षा मागे पडत चाललेलं आहे आणि त्याला कारणीभूत शेवटी ही सर्व मंडळीच आहे. त्याच्यामुळं तुम्ही जो शब्द वापरला की दोघांच्या भांडणात तिसराचा लाभ, या दोघांचं भांडण आहे, आमचा लाभ नागरिक करतील हे निश्चित आहे. आहे आपण एक लक्षात घ्या की महाराष्ट्रभर अशा लढती होत आहे. महाराष्ट्रभरातून आज जर बघितलं तर महायुतीमध्येच एकमेका पक्षांसोबत लढत आहे. महाविकास आघाडी आपण नंदुरबार जिल्ह्यात तर खिळखिळी आहेच, ते काही कोणत्या कोणाला आपल्या सारख्या पत्रकारांना सांगण्याची गरज नाही. मात्र अशी अवस्था.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार, शहादा.